नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्यातर्फे भरती निघाली आहे. इथे त्यांचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, 27/6/2025 रोजी इथे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि यांच्यातर्फे Senior Manager, Manager, Deputy Manager या पोस्टसाठी भरती निघाली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, सिनियर मॅनेजरसाठी एकूण 13 पोस्ट आहे. SCसाठी 1, STसाठी 1, VJसाठी 1, NTसाठी 1, OBCसाठी 3, SEBCसाठी 2 आणि ओपनसाठी 4 पोस्ट असणार आहे. जसं की जनरलसाठी 10 पोस्ट आहे आणि वुमनसाठी 3 पोस्ट असणार आहे. त्यानंतर मॅनेजरसाठी 25 पोस्ट असणार आहे, जनरलसाठी 17 पोस्ट आणि वुमनसाठी 8 पोस्ट असणार आहे. त्यानंतर डेप्युटी मॅनेजरसाठी 82 पोस्ट असणार आहे. जनरलसाठी इथे तुम्ही बघू शकता पोस्ट आहे आणि वुमनसाठी इथे 25 पोस्ट असणार आहे. त्यानंतर इथे पर्सनल विथ डिसेबिलिटीसाठी देखील 4 पोस्ट आहे. तुम्ही इथे बघू शकता त्याचं विभाजन त्यांनी कसं केले. त्यानंतर यासाठी वयाची अट काय असणार आहे? सिनियर मॅनेजर आणि मॅनेजरसाठी इथे तुम्ही बघू शकता 40 वर्ष एवढी वयाची अट दिली आहे. डेप्युटी मॅनेजरसाठी 35 वर्ष एवढी वयाची अट दिली आहे आणि इथे वयामध्ये रिलॅक्सेशन देखील दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, बॅकवर्ड क्लास आणि applying for the post reserve for backward क्लाससाठी 5 वर्षाचं वयामध्ये रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर upper age limit for departmental candidate is 57 years, म्हणजे MSCBचे जे कॅन्डिडेट आहे, त्यांचे एम्प्लॉई आहे, त्यांच्यासाठी 57 वर्षाचं एज लिमिट दिलेलं आहे. त्यानंतर इथे कोणासाठी किती रिलॅक्सेशन दिले एजमध्ये ते इथे संपूर्ण तुम्हाला माहिती बघायला मिळेल. आता पे स्केल काय असणार आहे? तर तुम्ही इथे बघू शकता, जे सिनियर मॅनेजर आहे त्यासाठी इथे तुम्हाला 97,220 ते 2 लाख एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर जी मॅनेजरची पोस्ट आहे त्यासाठी 75,890 ते 1,68,865 एवढा पगार मिळणार आहे. त्यानंतर जे Deputy Manager आहे त्यांच्यासाठी 54,505 ते 1,37,995 एवढा पगार मिळणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता सिलेक्शन प्रोसेस काय आहे. तर तुमची पहिली जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे ती ऑनलाईन असणार आहे आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेजसाठी तुम्हाला 50 प्रश्न असणार आहे, 110 मार्क असणार आहे. आणि त्यानंतर टेस्ट ऑफ जनरल ॲप्टिट्यूड, म्हणजे त्यामध्ये कोणते सब्जेक्ट असणार आहे? तर test of reasoning, test of quantitative aptitude, test of Marathi language असणार आहे. 40 मार्क असणार आहे. रिझनिंगसाठी 20 मार्क असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी आणि 20 मार्क असणार आहे मराठी लँग्वेजसाठी. असे 130 प्रश्न असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 150 मार्क असणार आहे. त्यासाठी तुम्हाला 120 मिनिटाचा कालावधी देखील मिळणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, ॲप्लिकेशन फी किती असणार आहे? तो ओपन कॅटेगरीसाठी 500 + GST असणार आहे आणि रिझर्व कॅटेगरीसाठी इथे 250 + GST एवढी फी असणार आहे आणि ही जी तुम्ही फी पेड करणार आहे ती नॉन रिफंडेबल असणार आहे. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं, इथे त्यांची जाहिरात आलेली आहे, अप्लाय करणं सुरू झालेलं नाही अजून. याचे ॲप्लिकेशन जेव्हा सुरू होईल त्याची माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. जसं की तुम्ही बघू शकता, ॲप्लिकेशन कधी सुरू होणार आहे तर जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये अप्लाय करणं सुरू होणार आहे आणि त्यांच्या या वेबसाईटवरून तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. जी ऑनलाईन टेस्ट तुमची होणार आहे ती ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे आणि जो पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे तो सप्टेंबरच्या सेकंड किंवा थर्ड वीकमध्ये होणार आहे. आणि त्यांनी इथे सांगितलं या तारखा टेंटेटिव्ह म्हणजेच फिक्स नसणारे, कधी पण यामध्ये चेंज होऊ शकणार आहे. आता तुम्हाला यासाठी अप्लाय कसं करायचं आहे तर ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, या थ्रूच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्हाला पहिले रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर सर्व जे तुमचे डॉक्युमेंट म्हणजे फोटो, लेफ्ट थंब, सिग्नेचर वगैरे हे सर्व तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे, फोटो अपलोड करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला फी पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. आता तुम्हाला इथे संपूर्ण माहिती बघायला मिळेल, जसं की तुमचा फोटो कोणत्या साईजमध्ये पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला इथे संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर आपला मराठीमध्ये संपूर्ण ब्लॉग टाकलाय, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे आणि एक्सपिरियन्स काय पाहिजे. जे पहिली पोस्ट आहे ती सिनियर मॅनेजर, त्यासाठी CA ICWA तुम्ही पास पाहिजे, त्यासाठी 7 वर्षाचा त्यांनी एक्सपिरियन्स मागितला आहे. जी मॅनेजर पोस्ट आहे त्यासाठी CA ICWA final pass पाहिजे आणि जर MSEBचे एम्प्लॉईज असतील तर BCom आणि MBA फायनान्समध्ये ते पास पाहिजे. यासाठी त्यांनी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे, तो फायनान्स, अकाउंट, ऑडिट या क्षेत्रातील पाहिजे. त्यानंतर जी लास्टची पोस्ट आहे ती Deputy Manager, त्यासाठी CA ICWA किंवा MCom pass पाहिजे. BCom Mcom फायनान्समध्ये तुम्ही पासआउट झालेला असाल आणि जर तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकणार आहात. जसं मी तुम्हाला सांगितलं, अप्लाय करणे हे अजून सुरू झालेले नाही. आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला संपूर्ण याची माहिती मिळून जाईल. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.